बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमधील सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे End of the World on Judgement Day for All Souls by Bapuji, कयामतचे निशाण, कलियुगाचा अंत भाग एक. यामधील आज आपण भाग तीन ऐकणार आहोत, ज्याचे शीर्षक आहे आपली वसुंधरा तत्वांची दुनिया अमर दुनिया होईल का? आपली पृथ्वी स्थूल जगत मृत्यू जगतचे रूपांतर परिवर्तन तीन परमतत्वांमध्ये करून अमर दुनिया कशी बनवणार, या प्रक्रियेवर बापूजी आणि अनंत भैया यांच्यामधील संवाद आता आपण ऐकणार आहोत. या वेब सिरीजमधील भाग दोनमध्ये आपण बघितले की दूरदूरवरून गॅलेक्सी युनिव्हर्समधून या पृथ्वीवर खूप शक्तिशाली आत्मे आलेले आहेत आणि ते मनुष्य रूपात आहेत. यानंतर अनंत भैया बापूजींना प्रश्न विचारतात की बापूजी, आपण सुरुवातीला आम्हाला एलियन्सबद्दल सांगितलेले होते, तर काय हे दूरदूरवरून आलेल्या आत्म्यांना एलियन्स म्हणता येईल का? बापूजी म्हणतात हो, त्यांनासुद्धा एलियन्सच म्हणता येईल. थोडक्यात एलियन्स कुणाला म्हणणार? जे दूर दूर ग्रहांवरून गॅलेक्सीवरून येत आहेत ते एलियन्स आहेत. जे आपल्या धर्तीवर वेगवेगळ्या ग्रहांवरून खूप दूरवरून अगदी सुरुवातीपासूनच येत असतात ना, तर हे एलियन्स आहेत. परंतु हे खूप हाय क्वालिटी आत्मे आहेत, हे साधारण आत्मे नाहीत. तर काय आहेत? हे फरिश्ता आत्मे आहेत, परमपुरुष आहेत. फरिश्त्यांना आपण परमपुरुष म्हणूया. देवता तर खालच्या क्वालिटीचे मनुष्य आहेत. म्हणूनच जहाँ का नूर याला समजावून घ्यायचे असेल तर आधी आमचा व्हिडिओ बघावा, ज्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या युनिव्हर्सबद्दल माहिती दिलेली आहे. यावर अनंत भैया खुलासा करत म्हणतात, टुडेज मल्टिवर्समध्ये आपण हे सांगितलेले आहे बापूजी. बापूजी म्हणतात की हो, टुडेज मल्टिवर्स आहे आणि हिस्ट्री ऑफ युनिव्हर्समध्ये पण आहे. क्रिएशन ऑफ मल्टिवर्स या व्हिडिओमध्ये सुद्धा सविस्तर माहिती दिलेली आहे. अनंत भैया पुढे विचारतात, बेहदच्या ब्रह्मांडाबद्दल आपण आम्हाला सांगितले होते बापूजी. बापूजी म्हणतात की हो, बेहदचे ब्रह्मांड हा व्हिडिओ बघा, यामध्ये मी सविस्तरपणे सांगितलेले आहे, याच्याशी संबंधित आहे. ते सर्व बेहदचे आत्मे आहेत. जे बेहदचे आत्मे आहेत, मी सांगितले आहे की ते बेहदचे आत्मे शोधत शोधत सर्वोच्च परमात्म्यापर्यंत पोचतील आणि त्यांच्याकडून साकारी रूपातील स्नेह प्राप्त करतील. या साकारी रूपातील प्रेम एक क्षण जरी मिळाले तरी तो स्वतःच स्वतःला खूप भाग्यशाली समजेल. हे आत्मे चांगले कार्य करतील, विश्व परिवर्तनाच्या कार्यामध्ये सहयोग देखील करतील, बेहदच्या विश्वाचे परिवर्तन करतील. आणि जे महापापी आत्मे आहेत, आत्ताच तुम्ही जाणून घेतले ना, ते कुठे राहतात ते?
सारे जहां का नूर म्हणजेच सर्वोच्च परमात्मा सर्वोच्च परमधामामध्ये निवास करतो. ब्रह्माकुमारीजमध्ये म्हटले आहे ना, सर्व सेंटरचे बीजरूप, तर बीजरूप म्हणजे सारे जहां का नूर जिथे राहतो ते. त्या सर्वोच्च परमधामातील ऑलमाइटी ऑथॉरिटीला बीजरूप म्हणूया. तो बीजरूप परमात्मा आहे. आत्म्यांना बीजरूप म्हणता येणार नाही. आत्मे तर त्याची रचना आहेत आणि तो रचनाकार आहे. तर जे एकशे आठ आत्मे आहेत त्यांना बीजरूप म्हणतात. ते सर्वोच्च परमधामवाल्याची रचना आहे. आता यानंतर जे घडणार आहे त्या जजमेंट डेला, लास्ट डेला या सर्व आत्म्यांमध्ये, रुहांमध्ये आपापल्या कर्मांचे संपूर्ण हिशोब रेकॉर्डिंग पडलेले आहे ना. आणि प्रत्येक स्थानावर सुपर कम्प्युटरवर, जसे प्रत्येक सोलर सिस्टममध्ये म्हणजेच ब्रह्मांडामध्ये सुपर कम्प्युटर आहेत, त्यामध्ये सर्वांचे रेकॉर्डिंग आहे. हे सर्व सुपर कम्प्युटर सूक्ष्म स्वरूपात आहेत. सर्व ब्रह्मांडातील एक एक आत्म्याचे रेकॉर्डिंग त्यामध्ये बसलेले आहे. एक एक रुहांचे रेकॉर्डिंग त्यामध्ये छापलेले आहे. गॅलेक्सीतसुद्धा सर्व गॅलेक्सीचे रेकॉर्डिंग आहे. युनिव्हर्समधील सर्व गॅलेक्सीमध्ये हे रेकॉर्डिंग आहे. संपूर्ण बेहदच्या ब्रह्मांडात सगळीकडे सुपर सुपर कम्प्युटर सूक्ष्ममध्ये लावलेले आहेत आणि सर्वांचा हिशोब त्यामध्ये रेकॉर्डिंग आहे. आत्म्यांचे सुद्धा सर्व आत्म्यांमध्ये त्यांचे त्यांचे कर्मांचे रेकॉर्डिंग संचित आहे. ते सर्व कारण शरीरामध्ये आहे. तर जेव्हा जजमेंट डे येईल, लास्ट डे असेल, कयामतच्या दिवसाचा शेवटचा दिवस असेल, तेव्हा सर्व आत्म्यांचे त्यांच्या त्यांच्या कर्म हिशोबानुसार त्यांच्या बुद्धिरूपी टी व्हीमध्ये त्यांच्या आत्म्यांना आत्मदर्शनसुद्धा होईल. सर्व आत्मे आपापल्या बुद्धिरूपी टी व्हीमध्ये बघतील की त्यांनी आत्तापर्यंत कोणकोणते पाप केले आहे, कोणते पुण्य केले आहे. तसेच दुसऱ्यांच्या बुद्धिरूपी टी व्हीमध्ये सुद्धा दुसऱ्या आत्म्यांचे सुद्धा ते सर्व काही रेकॉर्डिंग बघतील. सगळे लोक बघतील कोणी किती पाप केले, तर सर्वांना बुद्धिरूपी टी व्हीमध्ये सर्व काही दिसेल. त्याआधी तर आपण सर्व बघत आहोत की आता कयामतची वेळ चालू आहे. संगमयुग, पुरुषोत्तम संगमयुग चालू आहे. अखेरच्या दिवसाचं जे तुम्ही म्हणत आहात ना, कयामतच्या वेळेबद्दल सुद्धा जी आपण चर्चा करत आहोत, तर ती वेळ कशी असेल? आजची वेळ काय आहे? जे धर्माच्या नावावर अधर्म करत आहेत ते महापापी आहेत. जे धर्माच्या नावावर अधर्म करत आहेत ना, त्या सर्वांना शिक्षा मिळणार आहे. कुणालाही दुःख देणे, कोणत्याही आत्म्याला किंवा रुहाला दुःख देणे हा खरं तर आमचा उद्देश नाही आहे, परंतु ते तर त्याची रचना आहेत, तर ते त्यांचे आत्मारूपी भाऊ भाऊ झाले ना. आत्मारूपी भाऊ भाऊ झाले, मग भाऊ भावाला दुःख देतो तर त्याला शिक्षा मिळणार नाही का?
शिक्षा मिळणार. जो दुसऱ्यांना दुःख देत असतो, धर्माच्या नावावर अधर्म करत असतो, त्याला खूप मोठी शिक्षा मिळेल. तर त्याला कोणती शिक्षा मिळेल, काय शिक्षा मिळेल? आपल्या हिंदू शास्त्रातील गरुड पुराणामध्ये शिक्षेचे वर्णन दिले आहे. गरुड पुराणात असे वर्णन आहे की आत्म्याला तळले जाते, आत्म्याला कोळशाच्या जळत्या निखाऱ्यावरून चालायला लावले जाते इत्यादी. थोडक्यात त्या आत्म्याला प्रचंड दाह आतमध्ये फील होतो. आता अनंत भैया विचारतात, जळत्या कोळशावरून चालायला सांगतील, तळले जातील, मारले जातील, पिटले जातील, खूप काही शिक्षा आहेत. बापूजी म्हणतात, कदाचित या सर्व शिक्षा कुराण, बायबलमध्ये सुद्धा लिहिलेल्या असतील, मला फारसं आठवत नाही. प्रत्येक धर्मशास्त्रात लिहिलेलं आहे की शिक्षा कशी मिळेल, म्हणून आत्म्यांना शिक्षा तर होतच असते, मनुष्याला सुद्धा शिक्षा मिळत असते. अंतिम वेळेला सर्व पापी आत्म्यांना खूप मोठी शिक्षा होणार आहे. आता अनंत भैया म्हणतात, परंतु बापूजी, या जजमेंटच्या नंतर पाच तत्वांचं शरीर राहील की नाही? बापूजी म्हणतात, जजमेंट डेच्या नंतर बघा, आपल्या मल्टिवर्समध्ये जेवढ्या सोलर सिस्टम आहेत ना, जिथे जिथे पृथ्वी आहे तिथे या पाच तत्वांची दुनिया म्हणजे मृत्यूलोक आहे. ही जिस्मानी म्हणजे दुःख देणारी पाच तत्वांची दुनिया आहे. बाकी तर सारी रुहानी दुनिया किंवा सूक्ष्म दुनिया आहे. रुहानी दुनिया सूक्ष्म वतनामध्ये तीन तत्वांची दुनिया आहे. तसेच त्यावरती सुद्धा मी कित्येक वेळेस सांगितले आहे ना की तिथे परमतत्वांची दुनिया आहे. फक्त आपल्या मल्टिवर्समधील सोलर सिस्टममध्ये या धर्तीवर ही जिस्मानी किंवा पाच तत्वांची दुनिया आहे. या पाच तत्वांच्या दुनियेला मृत्यूलोकाला परिवर्तित करून अमरलोक बनवून टाकणार आहेत. इथे सर्वत्र परमतत्वांची दुनिया बनवणार आहेत, परंतु त्याआधी मुक्ती देतील ना, ते आत्मे खूप शिक्षा भोगून मुक्त होतील. काय होत असते की जजमेंट डेच्या नंतर बेहदचे एक सेकंद बरोबर धर्तीवर अनेक वर्षे होत असतात. अनेक वर्षांपर्यंत ते आत्मे तडफडत राहतात आणि परमतत्वांचे नाहीत. परंतु जसे जसे परमतत्व त्यांच्या शरीरात प्रवेश करतील तसतसे वायुमंडळ बदलून जाईल, परमतत्वांचे वायुमंडळ होईल. हे परमतत्वांचे वायुमंडळ हळूहळू त्यांच्या शरीराला परिवर्तित करेल. त्यांच्या शरीरातील पाच तत्वांचे परिवर्तन तीन तत्वांमध्ये म्हणजेच परम आकाश, परम वायू आणि परम अग्नीमध्ये परिवर्तित करेल. नंतर हलक्या क्वालिटीचे, लो क्वालिटीचे आत्मे आहेत ते मुक्त होऊन जातील. वायुमंडळ सर्वत्र परमतत्वांचे बनेल. ही धरतीसुद्धा परमतत्वांमध्ये रूपांतरित होईल. सूर्यसुद्धा परमतत्वांचा बनेल. सर्व काही परमतत्वांमध्ये बदलले जाईल आणि जे हलके क्वालिटीचे आत्मे आहेत ते मुक्त होऊन जातील.
मुक्त होऊन जातील म्हणजे त्या आत्म्यांचे अस्तित्वच नष्ट होऊन जाईल आणि बाकीचे जे जीवनमुक्तीवाले आत्मे आहेत, हे जे बेहदचे आत्मे आहेत, त्यांना सर्वोच्च परमात्मा एका गोळ्यामध्ये पॅक करून सर्वोच्च परमधामामध्ये घेऊन जाईल. आता अनंत भैया बापूजींना परमशांती म्हणत त्यांना अभिवादन करतात. तसेच बापूजीसुद्धा परमशांती म्हणत सर्व मुलांना आशीर्वाद देतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यावरील सर्व ज्ञानाचे व्हिडिओ पाहून ज्ञानसमृद्ध व्हा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाए।
Join us daily for live meditation, ten P M to eleven P M on YouTube Live.
बेहद की परम Shanti.
Subscribe now.